नमस्कार मित्रांनो, मी अमोल तळेकर. आज SUNEDGE care India private limited आणि ESESIच्या मार्फत आज आपण कवठे येमाई या ठिकाणी आलेलो आहे. तर इथं आपले सर आहेत, सरांची शेती आहे ही कांद्याची. तर सरांना आपण त्यांचा परिचय विचारूया. सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार सर, माझे नाव संतोष पोकळे. मी कवठे येमाईचा रहिवासी आहे आणि ही माझी कांद्याची शेती आहे. तर मी सनेज कंपनीच्या मार्फत हे सॉईल केअर आणि सनगार्ड हे दोन औषधं यूज केली होती.
सनगार्ड.
कांद्यासाठी सोडली होती. तर त्यातून मला अत्यंत चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेला आहे. माझी कांद्याची मरबीर काही झालेली नाही आणि कांदे म्हणजे अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने आलेले आहेत त्याच्यावर.
म्हणजे तुम्ही प्रोडक्ट वापरून समाधानी आहेत?
हो, समाधान आहे.
बरं, आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या लागवडी असतात आणि लोकांना प्रॉब्लेम असतो, तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल की हे प्रोडक्ट तुम्ही वापरले पाहिजे?
चांगल्या प्रकारे रेफर करू शकतो की मी स्वतः वापरले, मी वापरले, तुम्ही पण एकदा वापरून बघा.
ओके. आणि विशेष म्हणजे सरांनी ॲग्रीबायोटेक केलेलं आहे आणि मी पण BSc agri माणूस आहे. म्हणजे आपण शेतीतलं शिक्षण घेऊन आज शेतकऱ्यांसाठी मार्केटमध्ये काय भरपूर साऱ्या वेगवेगळ्या कंपन्या आहेत, खूप सारा लोकांचा म्हणजे एक्स्ट्रा खर्च होतो. तर तो एक्स्ट्रा खर्च न होता कमीत कमी खर्चामध्ये आपण शेती केली तरच आपण जगणार आहे, बरोबर ना सर?
Yes.
तर
संतोष सर, तुम्हाला काय वाटतं की बघा, लोकांचा हे एक विषय असतो की ऑर्गॅनिकला लई खर्च लागतो. आता तुम्ही दोन प्रोडक्ट वापरले आणि त्याच्यात एक एकराचा रिझल्ट घेतला, तर तुमचं काय मत आहे खर्चाच्या बाबतीत वगैरे?
नाही, कमी खर्चात हे भेटलं. जसं मी दुसऱ्या प्लॉटला वापरलं ते जास्त कॉस्टली गेले.
हा ना, <laughs> ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ओके.
ओके ओके ओके, धन्यवाद sir.
Okay sir, thank you.
Thank you.